विचारलं होतं, म्हणून ते साहेबांना समजलं. आम्ही कुठली साहेबांना माहिती, साहेब 2 वर्ष आली, मी जिल्हा परिषद सदस्य आहे, मी स्वतः वकील आहे, मी सामाजिक 10 संस्थेवर काम करतो, पण कधी मी कुठल्या साहेबांकडे काम घेऊन आलो नाही. पण त्या दिवशी कामासाठी आलो, साहेब म्हणाले एकदम अपमानास्पद वागणूक मिळाल्यासारखी केली. आमच्या तक्रारी, आमच्याकडे सुद्धा तक्रारी भरपूर येतात, पण मी कुठल्याही शासनाच्या विरोधात आम्ही कुठल्याही करत नाही. पण भविष्यात असं सुद्धा होता का म्हणा, एक वेळ ह्यांच्याकडे सक्षम विरोधी पक्ष म्हणून आपण आहोत, त्याच्यामुळे उद्या असं होता का म्हणजे की आपल्या कार्यकर्त्याला कुठेतरी बॅकफूटवर म्हणजे किंमतच नाही, ह्या दृष्टीने सुद्धा न होता तुम्ही साहेब जरा ओळख करून द्या. म्हणजे काय झालंय ते आमचे गवस आहेत, म्हणजे 3 तालुक्याचे साहेब आहेत, कधीतरी आम्ही सामाजिक काम घेऊन आलो तर आपल्याला ती वागणूक भेटली पाहिजे. नाहीतर उद्या जर प्रशासनाच्या विरोधात आपण गेलो तर साहेबांनी म्हणता का की बाबा हे ठाकरे सेनावाले आपल्याला त्रास देतात.
थांबा थांबा. नाही नाही, कसं आहे, एकच एक आहे, ऐका ना, म्हणजे जेव्हा तुम्ही आला ना तेव्हा दुसऱ्यांदाच आला होता.
ते साहेब एक वर्षात मी कधी समाजात तुम्हाला माहीत आहे, मग दोनदा झालो तुमच्याकडे.
माझ्याकडे गावचा अहो थांबा, तुमचं मी शांतपणे ऐकून घेतलं, मी बोललो का मध्ये?
होय.
नाही बोललो. सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य जरी आला ना तरी त्याला सन्मानाची वागणूक असते माझ्या कार्यालयामध्ये. तुम्ही जर असं म्हटला की माझ्याकडे लोक बसलेत, माझ्यासाठी तुम्ही सारखेच आणि ते शेवटचा माणूस पण सारखाच आहे, बरोबर आहे ना? माझ्यासाठी कार्यकर्ता पण सारखाच आहे आणि समाजासाठी येणारा माणूसही सारखाच आहे आणि एखादा सर्वसामान्य येणारा पण माणूस आहे. माझ्याकडे जर सुनावण्या चालू असतील, मीटिंग सुरू असेल आणि तुम्ही जर म्हटलं की मला आत यायचं, तसं नाही होणार ना.
नाही, मीटिंग साहेब कोण नव्हती साहेब, तुम्ही एकटे होता.
तसं नाही. हे बघा, मला त्या गोष्टी माझ्यासाठी त्या गोष्टी फार इम्पॉर्टंट आहेत. आम्ही जे करतो, नाही नाही, पहिल्यांदा माझ्या 27 वर्षाच्या नोकरीमध्ये मला अशी वागणूक मिळाली असं म्हणणारा मला भेटतोय.
बरोबर, आतमध्ये कोण नव्हता, फक्त तुमचाच कर्मचारी होता.
तुम्ही जर असं म्हटलं की मी आलो आणि मला दार उघडच पाहिजे, असं नाही होणार.
नाही, दार उघडा नाही साहेब, मी 15 मिनिटं बसलो, पण साहेब तिथे तुमचा एक कर्मचारी होता.
ऐका ना, मी माझं ऐकून घ्या जरा एक मिनिट, माझं जरा ऐकून घ्या की तुमचं बोलताना मी मध्ये बोललो नाही, मी पुन्हा तिसऱ्यांदा सांगतो.
मी
कारण कसं आहे की आमदार साहेब तर पहिल्यांदाच येतात माझ्याकडे, मी पहिल्यांदा बघतोय, आमची भेट पहिली आहे. रुपेश काय काय कामासाठी येतात, पण ज्या वेळेला कोणी सर्वसामान्य नागरिक येतो, मी खाली उतरताना सुद्धा म्हणतो तुमचं माझ्याकडे काय काम आहे का, मी 2 तासांनी येणार आहे किंवा आज येणारच नाही आहे, नाहीतर मी जायचो आणि त्यांचे कामं राहायचे. असं होत नाही. तुम्ही जर तुमच्या काही वैयक्तिक कामासाठी येत असाल आणि त्या कामाचा माणूस जर नसेल तर you have to weight. असं नाही होणार की रुपेशला पण माहीत आहे की रुपेशला थांबायला लागतं.
नाही साहेब, अपमान काय वाटलं, तुम्ही माझं नाव वाचलं, तुम्ही डिसोजा आणि ते असं साहेब जातीवरनं मला वाटलं.
नाही, आता ऐका साहेब, ऐका. एक एक ए मायकल बस, मायकल 2 मिनिटं.
तुम्ही काय साहेब काय म्हटले, तू मायकल डिसोजा आणि तो तुमचा त्याच्यावर संबंध काय? म्हणजे साहेब जातीवर तुम्ही गेला, मी तालुका प्रमुख आहे, मी
ए मायकल, अरे दोन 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 मिनिटं, दोन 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 मिनिटं बस, 2 मिनिटं. साहेब, एक काम करतो, हे बघा, हे आमचे दोडामार्गचे तालुका प्रमुख आहेत संजयजी गवस, शब्बीर मणियार आहेत आमचे उपजिल्हा संघटक आहेत, ते आमच्या महिला शहर प्रमुख आहेत, इथे प्रमुख आमचे विभाग प्रमुख आहेत.
ह्याचे हे आमचे हे ह्याची ओळख करून द्या,
आता त्यांच्या हा या समीरा शेख आहे, ह्यांना ओळखत असाल तुम्ही, त्या तुमच्याकडे कधीतरी येतात. हो, मायकल डिसोजा आमचे हे.
ह्याच्यामध्ये काम करतात का आपले?
नाही, त्या माझ्याकडे कधीच आले नाहीत. यांना मी पहिल्यांदा बघतो, यांना मी त्यांना त्यांच्या फोनवरून बोलणं होतं, यांना मी पहिल्यांदा नाव
हां, हो, नाही, ह्याच्यात एक गोष्ट, आमचे पदाधिकारी आहेत, आता खालचे विभाग प्रमुख वगैरे आमचे आले तर शक्यतो आम्हाला घेऊन येतात.
अहो ऐका, माझ्याकडून कधी होत नाही. आता तुम्ही समजून घेत असाल त्याला माझं नाही.